सर्वांना नमस्कार. आजच्या रायसिना अल्युमिनी टॉकमध्ये माझ्यासोबत अ, उदय राठोड सर आहेत. यांची नुकतीच अ, छत्रपती संभाजीनगर अ, महानगरपालिकेमध्ये अकाउंटंट म्हणून निवड झालेली आहे आणि रायसिना फाउंडेशनच्या चॅनलच्या माध्यमातून पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचंही या मुलाखतीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. सर, आपल्या जो बालपणीचा आपला काळ आहे आणि आपलं प्राथमिक शिक्षण आहे, या संदर्भात आपल्या प्रेक्षकांना आपण काय सांगाल?
माझे बालपणीचे शिक्षण माझ्या तांड्यात कुंभार पिंपळगाव तांडा, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे झालेलं आहे. माझे बालपणीचे शिक्षक श्री दुधाळे सर यांनी मला अहमदपूर अहमदपूरच्या हॉस्टेलला जाण्यासंदर्भात त्यांनी संकल्पना दिली संकल्पना दिली आणि त्याच्यानंतर मी पाचवी ते आठवी अहमदपूरला, जिल्हा लातूर येथे शिक्षण केलेलं आहे. नववी दहावी मी माध्यमिक आश्रमशाळा वारुळा येथून पूर्ण केलेली आहे.
धन्यवाद सर. एका तांड्यातून प्राथमिक शिक्षणाची सुरुवात झाली हे आपल्याला कळालं आहे. सर, आपल्या कुटुंबातील सदस्यांसंदर्भात आपण काय सांगाल?
सर, माझे वडील बी ए ग्रॅज्युएट आहेत. माझा लहान भाऊ आहे, तो अ, मुंबईला ठाण्याला नर्सिंग असिस्टंट म्हणून काम करतो.
घरामध्ये आई आणि दोन भाऊ आणि वडील, आपली फॅमिली. सर, प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर आपण महाविद्यालयीन शिक्षणासाठी अ, कुठे गेलात? आपलं शिक्षण कुठे पूर्ण झालं?
माझं अकरावी आणि बारावी माध्यमिक अ, महाविद्यालयीन शिक्षण जालना येथे पूर्ण केलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी ग्रॅज्युएशन करण्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगर इथं आलेलो होतो आणि माझं ग्रॅज्युएशन इथे झालेलं आहे.
अ, ग्रॅज्युएशनमध्ये आपला विषय म्हणजे कोणते होते?
मी बी कॉम ग्रॅज्युएट आहे सर.
सर, मग आपण कॉमर्समधून ग्रॅज्युएट झालात, म्हणजे आपल्याला बँकिंग क्षेत्रामध्ये संधी होती, पण आपण अचानक स्पर्धा परीक्षेकडे वळलात. हा प्रवास कसा काय झाला?
माझ्या पाहण्यात असे होते की सर, मी माझे वडील हे चळवळीमधले आहेत आणि त्यांच्या थ्रू मला असं ऐकण्यात यायचं की रायसिनामधून आज याचं सिलेक्शन झालं, त्याचं सिलेक्शन झालं. तर मी त्या संदर्भात मग बँकिंगमध्ये न जाता मी एम पी एस सीमध्ये यायचा विचार केला त्याच्यामुळे वडिलांच्या स्वप्नाखातीर.
ओके. म्हणजे वडिलांनी तुम्हाला घरातून हे स्पर्धा परीक्षेसंदर्भात मोटिवेट केलं. तर महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना अशी कुठली घटना होती ज्या घटनेमुळे तुम्ही स्पर्धा परीक्षेकडे जाण्यासाठी स्वतःला तयार केलं किंवा मोटिवेट झाला एकदम? वडील तर सांगत होते, परंतु असं काही एखादा एखादी इन्सिडेंट असेल, एखादी घटना असेल ज्यामुळे तुम्हाला वाटलं की नाही, हे क्षेत्र माझ्यासाठी आहे?
सर, दोन हजार चौदामध्ये म्हणजे बेसिक मी जे जेव्हा दहावी कंप्लीट करून आलेलो होतो जस्ट, तेव्हा अं, विधानसभेच्या निवडणूक होत्या आणि जे आमदार आपल्या गावाकडे आल्यावर सगळे लोक त्यांना बघण्यासाठी पळत असतात. तर म्हणजे सरकारी अधिकारी, तर मला वाटलं की आपण पण स- सरकारी क्षेत्रात जायला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी एम पी एस सी करण्याचा निर्णय घेतला होता.
ओके. एम पी एस सी सुरुवात करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये काही अडचणी आल्या असतील तुम्हाला, त्या अडचणीच्या संदर्भात अ, आपल्या प्रेक्षकांची, आपल्या विद्यार्थ्यांची तुम्ही संवाद साधावा.
सर, स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मला बेसिक अडचणी अशा यायच्या की कोणते संदर्भ वाचले पाहिजेत, काय वाचलं पाहिजे आणि अभ्यास कसा चालू केला पाहिजे, याच्या संदर्भात कुठलीही कल्पना नव्हती. म्हणजे मार्केटमध्ये जे पुस्तक भेटेल ते घ्यायचं आणि वाचायचं असा प्रवास चालू असायचा. परंतु मी जिथं होतो रायसिना स्टडी सेंटरमध्ये, तिथले सिनियर विद्यार्थी यांना बोलल्यानंतर मला असं कळालं की आपण चुकीच्या दिशेने जातोय. मग त्यांनी योग्य संदर्भ आणि योग्य पुस्तक कोणते वाचायला पाहिजे मला त्यांच्याकडून कल्पना मिळाली आणि मी तिथून तयारी करत गेलो.
रायसिनामध्ये आल्यानंतर स्पर्धा परीक्षेची पूर्व परीक्षेची तयारी झाली, तर पहिलं यश तुम्हाला या स्पर्धा परीक्षेमध्ये कधी मिळालं?
पहिले यश तर मला माझ्या दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मिळालं. पहिल्या अटेम्प्टमध्ये मला मी प्री फेल झालो होतो. दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी मेन्सला क्वालिफाय झालो आणि तो दुसरा अटेम्प्ट मला इतका कॉन्फिडन्स देऊन गेला की स्वतःवर आत्मविश्वास असेल आणि जर रेग्युलर प्रॅक्टिस असेल आणि आपण जर रेग्युलर सरावामध्ये असलो तर आपण सुद्धा U P S C crack करू शकतो, ही भावना माझ्या मनात आली आणि तिथून मी सुरुवात केली.
मग जेव्हा तुमचा पूर्व परीक्षेचा निकाल आला आणि तुम्ही मेन्सला गेले, तो मेन्सला काय झालं?
मेन्सला सर माझी पहिली मेन्स होती आणि जो आपल्या सगळ्यांना अवघड जातो तो इंग्लिश विषय. इंग्लिशमध्ये मला कमी मार्क आले होते आणि त्याच्यामुळं पहिली मेन्स असल्यामुळं एवढं काही योग्य नियोजन मला करता आलेलं नव्हतं, त्याच्यामुळं माझी ती मेन्स उडाली.
दोन हजार एकोणीसमध्ये आपण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी केली. काही वर्ष आपण तयारी केल्यानंतर एकदा पूर्व परीक्षेचं यश आलं, परंतु मेन्समध्ये अपयश आलं, पुन्हा अपयश आलं. मग पुन्हा पुन्हा येणाऱ्या अपयशाला खचून न जाता पुन्हा आपण रिस्टार्ट केलं. ही ऊर्जा आपल्याला कुठून मिळाली?
ऊर्जा तर एक तर सर माझे वडील, आई वडील. माझी आई नेहमी मला सांगायची, टेन्शन नको घेऊ, जसं करता येईल तुला जेवढं जमेल तेवढं कर आणि टेन्शन नको घेऊ, मी आहे, जे होईल तेवढं शेवढं बघू आपण. आणि ऊर्जा म्हटलं सर मी माझे सिनियर विद्यार्थी, माझे सिनियर मित्र यांचा पण माझ्या याच्यामध्ये मोलाचा वाटा आहे. एका दोघांचं नाव घेणं काही शक्य नाही, परंतु सर्वच जे माझे मित्र आहेत सिनियर त्यांनी खूप मोलाचे सल्ले दिले आणि त्यांच्याकडे बघून मला प्रेरणा मिळाली सर. कारण त्यांच्या एवढा अभ्यास असून काही अडचणीमुळं काही कारणामुळं त्यांचे अपयश येत गेले आणि त्यांच्याकडे बघूनच त्यांनी अपयशामधून उभारण्यासाठी ताकद दिली आम्हाला.
इतरांचं अपयश पाहून उभे राहणारे मित्र जेव्हा खचत नाहीत हे डोळ्यासमोर दिसतं, तेव्हा आपल्याला ही एनर्जी मिळते. ही एनर्जी आपल्याला मित्रांकडून मिळाली. सर, पुढचा प्रश्न माझा असा आहे की जे नवीन तरुण ग्रामीण भागातून येत आहेत, ज्यांना स्पर्धा परीक्षा करायची, असं सर्रास दिसतं की ते येतात आणि कुठल्याही क्लासेसमध्ये जातात, कुठलीही पुस्तकं वाचतात, भरपूर सारा पैसा, आईवडिलांचा वेळ वाया घालतात. या तरुणांसाठी तुम्ही काय?
तरुणांना, न्यू कमर्सना मी एवढं सांगेल की आपण स्पर्धा परीक्षेत आल्यावर एक तर महत्त्वाचा विषय असतो की आपल्याला काय करायचं आहे आणि त्यासाठी आपण काय करतोय, या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
म्हणजे आपल्याला कुठं जायचं हे जर आपल्याला निश्चित असेल तर आपल्याला तिकडचा रस्ता शोधता येतो. जर कुठं जायचं तेच माहीत नसेल तर आपण भरकटून जातो. याच्यामुळं सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, तिथं जाण्यासाठी कोणता मार्ग आपण वापरला पाहिजे, संदर्भ कोणते वापरले पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानुसार जर आपण कृती करत गेला गेलात तर यश अपयश येत असतात, पण परंतु शेवट नक्कीच गोड होतो.
धन्यवाद सर. पुढचा प्रश्न माझा असा आहे सर की स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळाल्यानंतर आपल्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन कसा होतो?
तो जो सर रिझल्टचा दिवस असतो त्याच्यानंतर रिझल्टच्या पहिले आणि रिझल्टच्या नंतर याच्यात जमीन आसमानाचा फरक होतो. आणि आता सध्याच्या परिस्थितीमध्ये पोस्ट होल्डर म्हणजे आणि सरकारी पोस्ट होल्डर म्हणजे ही एक वेगळीच क्रेज असते आणि ग्रामीण भागात तर विशेष करून.
क्रेज आहे.
परंतु एवढं सांगेल की अपयशामध्ये जर आपण काही दिवस तक धरू शकलो तर यश हे आपल्याला खुणावत असते आणि तो खूप तो अनुभव सगळ्यांना यावा अशी मी इच्छा व्यक्त करतो.
आपल्या कुटुंबाचा आपल्या या यशामध्ये सिंहाचा वाटा आहे सर. आपले वडील, आपली आई, आपले भाऊ, आपले नातलग असतील नाही, पण यांच्यासोबतच समाजातील इतर काही घटक आणि काही मित्रमंडळ जे आपल्या नात्याने रक्ताने आपल्या नात्याचे नाही आहेत, परंतु त्यांचा पण खारीचा वाटा असावा असं मला वाटतं. तर यांच्या संदर्भात आपण काही नामवर उल्लेख केला तरी चालेल, आपण आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मी प्रथम तर माझे आई वडील, माझी फॅमिली पूर्ण, आणि दुसऱ्यांदा माझं इथलं घर म्हणजे रायसिना स्टडी सेंटर. इथले रायसिना सेंटर स्टडी सेंटरमधून मला खूप मदत झाली. विशेष करून जे मोटिवेशन असतं किंवा पडत्या काळात जे खूप कमी लोक आपल्यासोबत असतात त्याच्यापैकी जे एक रायसिना स्टडी सेंटर आणि त्याचा पूर्ण परिवार, त्याच्यामध्ये आपले संयोजक आदरणीय पूर्वी सर असतील, इंटरव्ह्यू घेणारे आमचे <laughs> विक्रम सर असतील आणि आमचे पूर्ण परिवार रायसिनाचा हा माझ्या अपयशामध्ये सतत सोबत होता आणि वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन केलं. माझे मित्रपरिवार होते, तिथले मोठे भाऊ होते, त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि त्यांच्या या यशामुळे मी आज इथवर आहे.
धन्यवाद सर. तुम्ही तुमच्या कुटुंबाचा भाग रायसिनाला बनवलं, त्याचबरोबर मलाही आणि प्रवीण सरलाही आपल्या कुटुंबाचा भाग केलं. ते तुम्ही जेव्हा रायसिनामध्ये एंट्री केली ते आधीपासून तुम्ही आमच्या कुटुंबाचा भाग होते, कारण मुरली भाऊ जे आहेत ते आमचे गोरशिकवाडी या मुवमेंटचे एक एक खूप मोठा भाग आहेत आणि आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील नाही भारतातील गोरशिकवाडी हा जो कुटुंब आहे याला आम्ही आमच्या सख्या कुटुंबासारखं मानतो. त्यामुळे तुम्ही आमच्या घरातलेच मेंबर आहात. आपल्या या मुलाखतीतून नक्कीच आमच्या तरुणांना प्रेरणा मिळणार आहे. आता एक शेवटचा आणि थोडासा एक वेगळा प्रश्न मी आपल्याला विचारतो की बरेचसे तरुण असे असतात जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, अधिकारी होतात आणि अधिकारी झाल्यानंतर ते परत फिरून पाहत नाहीत. परत फिरून पाहण्याचा अर्थ माझा दोन बाबतीत आहे, एक कुटुंबाकडे आणि दुसरं समाजाकडे. तर आपण या संदर्भात काही बोलू इच्छिता का?
एक प्रथम गोष्ट तर मी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांना की आपण जो आपला जो रिझल्ट आलेला आहे, आपण ज्या कास्टच्या भरोश्यावर आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत, एक रिझर्वेशन याच्यात असते. रिझर् ज्या कास्टच्या रिझर्वेशनवर आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत त्या कास्टला आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना आपल्या मनात पाहिजे. आणि कोणतीही गोष्ट करताना माणूस एकटा काही करू शकत नाही, त्यासाठी आपली परिवार लागते, आपली पूर्ण समाज पाठीशी असल्यावर माणूस काही पण करू शकतो. याच्यामुळं मी स्वतःच दुसऱ्याला दुसऱ्या माझ्या मित्रपरिवाराला पण मी कधी कधी सांगतो आणि मी पण की आपण समाजाचे देणे लागतो या भावनेनं आपण काम करायला पाहिजे. आणि आपल्या परिवाराकडे ज्यांनी आपल्याला पडत्या काळामध्ये आपल्याला मदत केली त्यांना आपण योग्य वेळी त्यांना मदत केली पाहिजे आणि समाजाकडे पण वळून पाहिलं पाहिजे.
धन्यवाद सर. आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे जात आहोत. शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न जो मला वाटतो तो असा आहे की स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या मुलांना तुम्ही तुमच्या स्वतःच्या अभ्यासाच्या स्टाईल संदर्भात काय सांगाल? म्हणजे कशा पद्धतीची तुमची स्टाईल अभ्यासाची होती ते आपण मुलांशी बोलतो थोडंसं.
अभ्यासाची स्टाईल म्हणजे सर मला एक जे एक की पॉईंट वाटतो माझा यशाचा तो की सर मी सातत्य ठेवलं होतं. सातत्य कोणत्याही गोष्टीमध्ये आपण सातत्य ठेवलं तर ती गोष्ट तडीला जाते असा माझा अनुभव आहे. मी दोन हजार बावीसला पुण्याला पी एस आयच्या मेन्सच्या तयारीसाठी गेलो होतो आणि मी तिथं दीड महिना मी तिथं खर्च करून आलो. एक वर्षभर मेन्सचा अभ्यास केला आणि जी मा ज्याची मी मेन्सची तयारी करत होतो ती पूर्वच परीक्षा मी फेल झालो. तर एक वर्ष गेला, त्या त्या दोन हजार बावीसच्या मेन्सच्या नादात मी दोन हजार पूर्व दोन हजार तेवीसची प्रीसुद्धा मी उडलो, फक्त क्लर्क क्लर्कला क्वालिफाय झालो होतो. आणि जर आपल्याला स्वतःवर विश्वास असेल तर ती एक काहीतरी गोष्ट आहे ना की अगर किसी दिल को अगर किसी चीज़ को तुम किसी शिद्दत से चाहो तो पूरी कायनात उसे तुम्हें मिलने की कोशिश में जुट जाती है, तशीच गोष्ट आहे.
किसी चीज को दिलो. मिळाले.
माझा रिझल्ट आठ जुलैला गेला आणि अकरा जुलैला ही ॲड पडली होती. तर मी पुन्हा माझा विचार केला की आता टेक्निकल ॲड आहे, आता तो पे त्याच्यातून त्या तीन दिवसात आपण अपयशातून बाहेर निघून पुढची तयारीला गेलं पाहिजे, यश अपयश येतच असतात ही भावना ठेवून मी ती तयारी चालू केली आणि आज मी इथवर पोहोचलेलो आहे आणि अजून काही रिझल्ट येण्याची बाकी आहेत.
हे स्वप्न पूर्ण झाले, पण शेवटचं स्वप्न नाही नक्कीच, याच्यानंतरही अजून काही स्वप्न असतील.
येस,
तर आपल्या भविष्यात अजून काही स्वप्न आहेत का, जसे की अधिकारी बनण्याचे, अजून वेगळं काही स्पर्धा परीक्षा करण्याचे?
सध्या सर माझा नगर परिषदचा रिझल्ट अकाउंट अँड ऑडिटर राज्यसेवेचं अकाउंट अँड ऑडिटर केडर आहे, त्याचा अकाउंट अँड ऑडिटरचा माझा रिझल्ट पेंडिंग आहे. आणि सध्या तर मी एक सेटल होऊ इच्छितो सध्या एक सहा एक महिने आणि त्याच्यानंतर मी नवीन सुरुवात करेन.
सर, आपण आमच्या मुलाखतीसाठी आपल्या आम्हाला वेळ दिलात, खूप साऱ्या गप्पा आमच्यासोबत मारल्या आणि आमच्या ग्रामीण भागातील सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना एक प्रेरणा आपण देण्याचं काम केलं.
आपल्या भविष्यातील जे काही अधिकारी होण्याचं स्वप्न आहे, आजच आजही आपण अधिकारी आहातच, परंतु अजून वरचं स्वप्न आपलं आहे ते नक्कीच पूर्ण होईल अशा अपेक्षा आम्ही बाळगतो आणि रायसिना फाउंडेशनच्या वतीने, शिकवणीच्या वतीने आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो एकदा पुन्हा एकदा. आणि तुम्ही अधिकारी झाले तर पुन्हा एकदा आपण मुलाखत घेऊ, एवढं आपलं काही देतो. धन्यवाद.
Thank you sir.
धन्यवाद.